या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, तन्मय मोबाईलवर रील बघत असतो आणि तितक्यात अद्वैत त्या ठिकाणी येतो आणि तो मुद्दाम तन्मयला कॉल करतो आणि जेव्हा तन्मय कॉल रिसीव्ह करतो तेव्हा त्याच्या लक्षात येतं की अद्वैत त्याच्या पाठीमागेच उभा आहे. तर अद्वैत तन्मयला म्हणत असतो की तू कशाला या सगळ्या गोष्टींमध्ये वेळ वाया घालवत आहे, इतरही अनेक गोष्टी करण्यासारख्या आहेत. तर तन्मय म्हणत असतो की अरे ब्रो, मला खूप बोर झालं होतं म्हणून मग मी फक्त रील बघत होतो. तर अद्वैत त्याला सांगत असतो की अशा रील बघण्यापेक्षा ना छान पुस्तकांचं वाचन करत जावं. आणि त्या दोघांचं बोलणं सुरू असतानाच केदार त्या ठिकाणी येतो आणि तो तन्मयची बाजू घेत अद्वैतला म्हणतो की अद्वैत, मला सांग, तू शेवटचं पुस्तक कधी वाचलं होतं? आणि त्यावेळी तन्मय म्हणतो की अरे काका, ब्रो आत्ता कोणतंही पुस्तक वाचत नाही आहे, मात्र जेव्हा तो त्याच्या कॉलेजमध्ये होता ना तेव्हा तो खरंच खूप पुस्तकं वाचायचा. आणि मग त्यानंतर ते तिघेजण याच विषयावर बोलत असतात. अद्वैत त्याच्या आवडीच्या पुस्तकांची, लेखकांची नावं केदारला सांगत असतो आणि त्यावेळी बोलता बोलता तो केदारला म्हणतो की मी जेव्हा कॉलेजमध्ये होतो तेव्हा मला एक पुस्तक वाचायचं होतं. मी ते पुस्तक वाचायला सुरुवातही केली, पण माहीत नाही का मी ते पुस्तक पूर्ण करू शकलो नाही. आणि ते ऐकून केदार त्याला लगेच त्या पुस्तकाचं नाव विचारतो, अद्वैत सांगतोसुद्धा. आणि मग त्यानंतर ते तिघेजण ऑफिसमध्ये जाण्यासाठी निघतात. ते तिघेजण गेल्यावर इंद्राणी नेत्राकडे जाते. नेत्राला म्हणते की मी बाहेर चाललेच आहे तर मुलींना बसमध्ये मी बसवून देईल. आणि मग त्यानंतर ती ईशाला घेऊन पुढे जाते. रीमा मात्र नेत्राजवळच उभी असते आणि मग त्यानंतर नेत्रा रीमाला समजावू लागते की रीमा बाळा, तू प्लीज अशी शांत राहू नको. मला माहिती आहे ते केदार आजोबा तुला अनेक गोष्टी सांगतायत, पण त्या सगळ्या गोष्टी ना खोट्या आहेत बाळा. माझं तुझ्यावर खरंच खूप प्रेम आहे, तू माझी लाडकी मुलगी आहे. आणि मग त्यानंतर ती रीमाला मिठीही मारते. तितक्यात ईशा त्या ठिकाणी येत म्हणते की चल रीमा, आत्याजी वाट बघते. आणि मग त्यानंतर रीमा तिथून निघून जाते. तर नेत्रा ईशाला रीमाकडे लक्ष द्यायला सांगते. तर दुसरीकडे जेव्हा अद्वैत आणि केदार ऑफिसमध्ये येतात त्यावेळी त्या मेघनाच्या टेबलवर तेच पुस्तक असते ज्याबद्दल अद्वैतने थोड्या वेळापूर्वी केदारला सांगितलेले असते. आणि जेव्हा त्याचं त्या पुस्तकाकडे लक्ष जातं तेव्हा तो खूपच खुश होतो आणि ते पुस्तक हातात घेतो. तर केदार नाटक करत म्हणत असतो की अरे अद्वैत, हे तेच पुस्तक आहे ना ज्याविषयी आपण मगाशी बोलत होतो? आणि त्यावर अद्वैतही हो म्हणतो. तर मेघनासुद्धा नाटक करू लागते. ती म्हणत असते की सर, तुम्ही हे पुस्तक वाचलं आहे का? तर अद्वैत म्हणतो की मी पूर्ण वाचलेलं नाही आहे, वाचायला सुरुवात केली होती पण अर्धवट राहिलं. आणि मग त्यानंतर मेघना आणि तो त्याच पुस्तकाविषयी बोलत राहतात. मेघना अद्वैतला इम्प्रेस करण्याची एकही संधी सोडत नाही आणि ते बघून केदार तर खूपच खुश होतो. आणि मग त्यानंतर अद्वैत ते पुस्तक पुन्हा तिच्या टेबलवर ठेवायला जातो, पण मेघना म्हणत असते की सर प्लीज तुम्ही हे पुस्तक आधी पूर्ण करा आणि मग मला द्या. त्यावर अद्वैत नकार देतो, पण मेघना काही ऐकतच नाही.
ती अद्वैतला खूप आग्रह करते आणि त्यामुळे नाईलाजाने तो ते पुस्तक मेघनाकडून घेतो आणि त्याच्या केबिनमध्ये जातो. तर केदार मेघनाचं खूपच कौतुक करत असतो. तर दुसरीकडे इंद्राणी रस्त्यावर उभी असते आणि रिक्षाची वाट बघत असते आणि तितक्यात तिच्या समोरून एक रिक्षा जाते आणि त्या रिक्षामध्ये बंटी म्हणजे शतग्रीव बसलेला असतो आणि तो इंद्राणीला ओझरता दिसतो आणि त्यामुळे ती खूपच घाबरते आणि मग त्यानंतर ती लगेच त्या रिक्षाचा पाठलाग सुरू करते. तर दुसरीकडे नेत्रा मैथिली आणि शेखरसोबत बोलत असते. ती म्हणत असते की मला अजूनही रीमाच्या डोळ्यात माझ्याबद्दलचा अविश्वास दिसतो. केदार काकांनी तिला नेमकं काय सांगितलं आहे तेच कळत नाहीये. तर मैथिली तिला समजावत म्हणत असते की नेत्रा, तू काळजी करू नको, रीमा लहान आहे, आपण तिला थोडा वेळ द्यायला हवा. पण नेत्रा म्हणत असते की मावशी, आपण तिला कसा वेळ द्यायचा जर या सगळ्यामध्ये ती माझ्यापासून अजून दूर गेली तर. मात्र त्यावेळी मैथिली तिला समजावते की असं काही होणार नाही आहे, आपण सगळेजण आहोत ना तिच्यासोबत. पण नेत्रा खूप घाबरलेली असते. ती म्हणत असते की आधी तो आईस्क्रीमवाला आणि आता केदार काका हे सगळेच जण रीमाच्या मनात काहीतरी भरवत आहेत आणि त्यामुळे मला तिची ना खूप काळजी वाटते. तर शेखर म्हणत असतो की तो केदार आहेच तसा, दिसतो साधा भोळा पण आहे खूप कपटी. तर मैथिली म्हणत असते की आपण या सगळ्यावर काहीतरी मार्ग आता काढायलाच हवा, नाहीतर गोष्टी आपल्या हाताबाहेर जातील. आणि मग त्यानंतर शेखरच्या एक गोष्ट लक्षात येते की केदार आता ऑफिसला सुद्धा जायला लागला आहे. त्यामुळे तो नेत्राला म्हणतो की नेत्रा, मला असं वाटतं की केदारमुळे जसे घरी प्रॉब्लेम्स होत आहेत ना, तसेच प्रॉब्लेम्स ऑफिसमध्ये सुद्धा नक्की होत असणार, कारण तो काही गप्प बसणार नाही. त्यावर नेत्रा म्हणते की हो बाबा, पण ते सगळं आपल्याला कळणार कसं? तर शेखर म्हणत असतो की आपल्याला काहीतरी तर मार्ग काढायलाच हवा, नाहीतर वेळ निघून जाईल. आणि मग त्यानंतर नेत्रा शेखरला म्हणते की बाबा, तुम्हीच ऑफिसला जायला सुरुवात करा ना, म्हणजे तुम्हाला केदार काकांवर लक्षही ठेवता येईल. पण शेखर म्हणत असतो की नाही गं नेत्रा, आता मला कामाचं टेन्शन नाही झेपत. पण नेत्रा त्याला समजावते की बाबा, तुम्ही खरंच खूप काम करू नका, फक्त ऑफिसला ये जा सुरू ठेवा, म्हणजे आपल्याला त्या केदार काकांवर लक्ष ठेवता येईल, नाहीतर वेळ निघून गेल्यावर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. तर दुसरीकडे इंद्राणी ज्यामध्ये बंटी असतो त्या रिक्षाचा पाठलाग करत असते. ती पुन्हा पुन्हा स्वतःला विचारत असते की नक्की तो बंटीच होता ना. आणि मग त्यानंतर थोड्याच अंतरावर बंटीची रिक्षा थांबते. इंद्राणीसुद्धा त्याच्या मागोमागच थांबते आणि जेव्हा तो रिक्षातून खाली उतरतो तेव्हा इंद्राणी त्याला स्पष्टपणे बघते आणि त्याला बघून तर ती खूपच घाबरलेली असते आणि मग ती पुन्हा त्याचा पाठलाग सुरू करते. तर दुसरीकडे मेघना मुद्दाम अद्वैतच्या केबिनमध्ये जाते आणि त्यावेळी ती अद्वैतला विचारत असते की सर, तुम्ही हे पुस्तक वाचायला सुरुवात केली का? तर अद्वैत म्हणतो की नाही अजून, मी विचार करतोय की जिथपर्यंत मी वाचलं होतं तेथून पुढेच वाचू की पुन्हा पहिल्यापासून सुरुवात करू. तर मेघना म्हणत असते की मला तर असं वाटतं की तुम्ही पुन्हा पहिल्यापासून सुरुवात करायला हवी, कदाचित तुम्हाला न कळलेल्या गोष्टी नव्याने कळतील.
आणि मग त्यानंतर ते दोघेजण पुन्हा त्या पुस्तकाबद्दलच बोलू लागतात. अद्वैत काही गोष्टी मेघनाला सांगत असतो, तर मेघनासुद्धा अद्वैतला इम्प्रेस करण्याचा प्रयत्न करत असते. मात्र ती त्यामध्ये सतत प्रेमाबद्दल आणि त्या पुस्तकातल्या एका मुलीच्या पात्राबद्दलच बोलत असते. आणि मग त्यानंतर अद्वैत तिला सांगतो की तुम्ही आता गेलात तरी चालेल, मी चेकवर साईन केल्यानंतर तुम्हाला बोलावून घेईल. त्यामुळे मेघना तेथून निघून जाते. तर दुसरीकडे बंटी एका माणसाला जाऊन भेटतो, तर इंद्राणी लपूनच त्याला बघत असते. तर तो बंटी त्याची जी आईस्क्रीमची गाडी होती तो त्या माणसाला विकणार असतो. तर तो माणूस विचारत असतो की तुम्ही इतकी चांगली गाडी का विकताय? तर बंटी म्हणतो की मला पैशांची गरज आहे म्हणून, पण या गाडीवरून मी खूप कुल्फी विकल्या. आणि ते ऐकून इंद्राणीला धक्काच बसतो आणि तिला रीमा आणि ईशाच्या शाळेत घडलेला सगळा प्रकार आठवतो आणि तिच्या लक्षात येतं की हाच तो कुल्फीवाला असणार जो रीमाच्या मनात नेत्राविषयी गैरसमज भरवत होता. आणि मग त्यानंतर ती या सगळ्यातून कसा मार्ग काढायचा याचा विचार करू लागते, पण तितक्यात तो बंटी आणि तो माणूस तेथून निघून जातात. तर दुसरीकडे नेत्रा, शेखर आणि मैथिली घरीच असतात. तितक्यात दोन्हीही मुली शाळेतून घरी येतात. त्या दोघी अचानक घरी कशा आलात असा सगळ्यांनाच प्रश्न पडतो. त्यांच्या पाठोपाठ इंद्राणीसुद्धा येते. ती मुलींना सांगते की तुम्ही तुमच्या खोलीत जा आणि फ्रेश होऊन खाली या. त्यामुळे मुली तेथून निघून जातात. तर शेखर आणि मैथिली इंद्राणीला विचारत असतात की काय झालं, तुम्ही मुलींना घरी का घेऊन आलात? आणि त्यावर इंद्राणी घाबरूनच म्हणते की आपल्यावर खूप मोठं संकट चालून आलं आहे, आपल्याला सावध राहायला हवं. ते ऐकून सगळेच जण घाबरून विचारतात की नक्की काय झालंय? आणि त्यावर इंद्राणी म्हणते की तुम्हाला माहिती आहे ना, कोणता तरी कुल्फीवाला रीमाच्या मनात नेत्राविषयी गैरसमज निर्माण करत होता, तर तो दुसरा तिसरा कोणीही नसून बंटी आहे, म्हणजे शतग्रीव. आणि ते ऐकून त्या तिघांच्याही पायाखालची जमीनच सरकते. नेत्रा तर खूपच घाबरलेली असते. तर मैथिली म्हणत असते, म्हणजे याचा अर्थ की तो शतग्रीव आपल्या रीमापर्यंत पोहोचला आहे. आणि ते ऐकून नेत्रा तर अजूनच घाबरते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत, मैथिली सगळ्यांना सांगते की त्या शतग्रीवने काही करण्याच्या आधी आपणच त्याच्यावर हल्ला करायला हवा. तर इंद्राणी म्हणते आणि त्यासाठी तुम्ही घरातून बाहेर पडायला हवं. मात्र मैथिली घरातून बाहेर पडून नेमके जाणार कुठे हे त्यांना कळत नाही. आणि मग त्यानंतर शेखर सांगतो की आपण मैथिलीजींना ऑफिसमध्ये पाठवू. आणि मग त्यानंतर ते चौघेजण अद्वैतसोबत बोलायला जातात आणि त्यालासुद्धा हा सगळा प्रकार सांगतात. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.